भंतेजींना माझं पुत्रवत प्रेम असायचं. भंतेजींनी विशेष माझ्याकडे लक्ष दिलं की ते मला नेहमी मार्गदर्शन करायचे, बाबा शील कसं जपलं पाहिजे, सदाचार कशाला म्हणतात, आपण कुठल्या मार्गाने पुढे गेलं पाहिजे आणि आपण कसं वागलं पाहिजे, समाजासाठी आपली भूमिका काय असली पाहिजे, समाजाचे आपण काय देणे करावं. तर समाजासाठी फक्त आपण ज्ञान देऊ शकतो, समाजासाठी आपण उत्कर्ष कसा व्हावा यासाठी आपण झटू शकतो. तर त्यासाठी तुम्ही सामाजिक एक बांधिलकी म्हणून बांधवांनी सुद्धा काय केलं पाहिजे. भिक्षू तर त्यांचं काम करता येतच, पण हे भिक्षू आपल्यासाठी त्यांचं सर्वस्वाचा त्याग करतात, घरदार सोडून आपल्यासाठी ते फिरत असतात, आपल्या समाजामध्ये मार्गदर्शन करत असतात की शील कसं जपलं पाहिजे, सदाचार कसा केला पाहिजे, ह्या गोष्टी सांगत असतात. पण आपण सुद्धा एक उपासक म्हणून एक आपली भूमिका आहे की त्यांच्यासाठी आपण काय केलं पाहिजे. भिक्षू हे सगळं आपलं घरदार सोडून राहतात, तर आपण त्यांच्यासाठी काय काय सोयी करू शकतो, त्यांच्या औषधाच्या सोयी, त्यांना चिवरदान करू शकतो, त्यांना अन्नदान करू शकतो, भोजनदान करू शकतो, त्यांना काय हवं काय नको या गोष्टी बघू शकतो, आपण त्यांची निवासाची निवासाची व्यवस्था करू शकतो, त्यांच्यासाठी शौचालय बांधू शकतो, त्यांच्यासाठी विविध गोष्टी करू शकतो आपण बऱ्याच काही, कारण त्यांनी आपल्यासाठी त्याग केला, आपली एक बांधिलकी आहे त्यांच्यासाठी, किंवा आपला एक त्यांच्याप्रती एक प्रेम भाव आहे, किंवा आपली श्रद्धा पाहिजे त्यांच्याप्रती की बाबा त्या लोकांनी आपल्यासाठी एवढं जर सगळं त्याग करत असेल तर आपण त्यांना दान दानाच्या रूपाने काहीतरी त्यांची परतफेड करू शकतो. हे आपल्यासाठी खूप मोठी सुवर्ण संधी आहे, त्याचा आपण लाभ घेतला पाहिजे. आणि आपण लाभान्वित झालो तर आपल्या आयुष्याचं खरं सार्थक होणार आहे. आयुष्य काहीतरी जगलो याची आपल्या मनामध्ये एक चांगली भावना उठणार आहे. तर त्यासाठी आपण हे प्रयत्न केले पाहिजेत. भिक्षूंसाठी आपण फक्त ह्याच गोष्टी करू शकत नाही, तर आणखी काय करू शकतो, त्यांना इतर ह्याच्यासाठी जाण्यासाठी आपण दान तर करूच, पण इथून तिकडच्या स्थळी जाण्यासाठी आपण लोकांचा एक हे केला पाहिजे, लोकांमध्ये जागृती आपण सुरुवातीला केली पाहिजे. लोकांमध्ये जाऊन आपण भिक्षू येणार आहेत ह्याची आपण त्यांना हे करून मार्गदर्शन त्यांचं घडवून आणलं पाहिजे. या गोष्टी आपण करू शकतो. त्यासाठी आपण झटलं पाहिजे, आपण झगडलं पाहिजे, तरच समाज आपला उत्कर्ष करणार आहे आणि पुढे सरकणार आहे. ही माझी भावना आहे, ही माझी त्यांच्याबद्दल श्रद्धांजली. जय भीम.